म्हणजे चावणाऱ्या लोकांची बैठ घेता का?
सात टीएमसी पाण्यावर बोळवण करते ती. एकवीस टीएमसी पाणी नाही इथं. हा, काहीतरी सांगायला त्या दिशाभूल करायला.
नाही, हे हे पाय,
अजून पाणी चालू नाही.
आज कुठलंही भूमिपूजन नाही बाळा.
अहो बाळा, तसं म्हणू नका बाळ तुम्ही.
बसा सगळे, बसा.
कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेच्या कार्यक्रमात Congress कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. राणा पाटील आणि Congress कार्यकर्त्यांनी एकमेकांना कुत्र्याची उपमा दिली आहे. Ranajagjitsinh Patil यांनी तुळजापूर तालुक्यातल्या अपसिंगा येथल्या पंप हाऊस येथे पाहणी दौऱ्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला तालुक्यातले काही नागरिक उपस्थित होते. यावेळी Congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष Dheeraj Patil यांनी येऊन हा गोंधळ घातला. उपसा सिंचन योजनेच्या श्रेयवादावरनं Congress आणि भाजप आमदार Ranajagjitsinh Patil यांच्यात हा वाद झाला. उपसा सिंचन योजनेचं काम Congress पक्षांच्या कार्यकाळात सुरू झालं असून या कामाचे श्रेय भाजप घेत असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला. दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी या कामाला मंजुरी दिली होती. भाजप आमदार फक्त श्रेय लाटण्याचा उद्योग करत असल्याचा आरोप यावेळेला राणा जगजितसिंह यांच्यावर काँग्रेसकडनं करण्यात आला. यावेळेला पोलीस, भाजप कार्यकर्ते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्यात मोठी शाब्दिक चकमक उडाली. राणा पाटील यांनी Congress कार्यकर्त्यांना आणि Congress कार्यकर्त्यांनी राणा पाटील यांना कुत्र्याची उपमा दिली. यावेळेला नेमका काय प्रकार घडला, कोण कोणाला काय म्हणलं आणि सगळा गोंधळ काय झाला ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. Rameshwar Shinde, Dharashiv, Lokmat dot com.
चला.
तुमचा या कामाशी काहीच संबंध नाहीये, बसा.
अहो कसा संबंध नाही? मी ना- नागरिक आहे आम्ही इथले.
किती काम केलं माहिती आहे.
मी मी रहिवासी आहे या भागात, मी मतदार आहे आम्ही.
साहेबांना पैसे दिले.
हा.
बरोबर बरोबर.
अहो
चव्हाण साहेब चव्हाण साहेबांनी काम केलंय
अहो वि- विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
आणि मधुकरराव चव्हाणने काम केलंय.
आहे. हा. तुम्ही काय श्रेय घेताय?
अ, तुम्हा जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं. जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
अहो ए पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा बसा ना मग, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
ए, पळून जाण्या कशासाठी आलो इथं?
म्हणून आता बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
अहो मला एक उत्तर द्या दादा, अहो, एक उत्तर द्या तुम्ही. तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जाऊ. अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाळा.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही काही. तू शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण काय?
ठीक आहे, बसा पहिले. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, त्यांना तिथे भेटा.
नाही, असं नाही नका करू तुम्ही.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
आम्हाला कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे. करण्यासाठी कारण अजून पाणी चालू नाही.
आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा.
अहो बाळा, तसं म्हणू नका बाळ तुम्ही आहेत.
बसा सगळे, बसा.
आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय?
कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा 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 सगळे.
अरे लहान आहे म्हणून असं नाही ना.
हे झालं ना एकदा बोलणं ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना. म्हणजे चावणाऱ्या लोकांची बैठ घेता का?
काय म्हणले?
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे का काय तुला काय?
तू चावणार आहे होय रे?
अरे काय म्हणतोय असं का?
हा, नीट बोल ना, नीट बोल ना. हा,
नीट बोल काय? तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डोबर बेल आहे.
नीट बोल की तू डोबरमॅन आहेस की रे?
अरे छो,
हा? अरे काहीतरी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोलायचं ना, आमदार आहे का नीट बोलायचं शिका मला.
आमदार आहे का काय? हा? लाज वाटते का बोलायला?
संस्कार आहेत का नाही?
अरे अहो का आमदार स्वतः चावणार आहे अरे डॉबरमॅन.
काय काय म्हणताय? तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकातीन बोला त्यानं. आता आता त्याला नीट बोलायचं ना.
अहो दादा, ह्या पाण्याचं उद्घाटन आपण दोन हजार आठ ला विलासराव देशमुखला
चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे. अरे आम आदमी
काय म्हणताय ते?
घेऊन केलेला आहे.
प्रतिनिधी डॉबरमॅन, ती डॉबरमॅन आहे.
हो हो थांबा.
अरे सगळ्या जिल्ह्याला लुटलंय ना.
अरे ती डॉबरमॅन आहे.
हो भया, भया
अहो, शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत, कुठे गेले शेतकरी?
भया थांबा,
हो, शेतकरी इकडे या. शेतकरी इकडे या. भोसले.
इकडे ऐका. दोन हजार आठ ला आपण विलासराव देशमुखला घेऊन उद्घाटन केलेलं आहे.
असं नसतं दादा. दादा, शिस्तीत एक
अहो, मी
ऐका, नाही
आमदार आहेत, त्यांनी व्यवस्थित
काय बोललो होतो
नाही
बोला.
का आता तुमच्यासमोर?
जनतेला असं बोलू नये ना.
मी काय बोललो होतो का? चावणाऱ्याची बाईट घेता का म्हणा? काय बोललो होतो मी?
चला
ही पद्धत आहे का आमदाराची?
नाही, व्यवस्थित. आज दादा तुम्हाला पण बोलल्यासारखं झालंय, लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालंय, सगळ्या जनतेला बोलल्यासारखं झालंय.
आमदार असेल त्याच्या घरी. अहो,
ही चुकीचं आहे.
ही काय पद्धत आहे का राव?
ही माफी मागितलीच पाहिजे त्यांनी.
अहो, लोकप्रतिनिधी ह्यानं माफी मागली पाहिजे पाहिजे.
म्हणजे सगळ्या जनतेला हे
आ- आज आज ऐका बघा, मी माझं पत्रकारांना आव्हान आहे, हा काही कार्यक्रम शासकीय नाही. हा हा कार्यक्रम शासकीय नाही, ह्यांचा स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे.
द्या, चालू करा.
कुठल्याही लोकप्रतिनिधीला बोलवलं नाही, कुठल्याही अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर न- म- प्रतिनिधी तर नाही आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे, कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही. शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. हा घाटणे बॅरेज असेल, अ, पांगरद्वारे बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून पूर अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेव आहे. आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी वि- आम्हाला अ, वि- विचित्रपणाने बोलत असतील, हा, अ, चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे, म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का? आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा. ही मी या, या ठिकाणी त्यांचा मी निषेध, ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो. मी मा- ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठाठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते. आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही पाह- बघितलंय की या ठिकाणी बघा, अजून तारा लागलेल्या नाहीत, पंप हाऊस पूर्ण नाही, परंतु हा सगळा घाट कशासाठी? हा स्व- हा इलेक्शनच्या तोंडावर आले. ह्यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे. तर मला वाटतंय की हा आमदार म्हणजे नुसतं अ, म- म- मोठा अ, पाटील म्हणून मिरवतो, पण ह्याचं काही काम या इथं दिसत नाही. आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चा- चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे. तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे ह्यांच्या आमदाराचा निषेध करतो. जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला अ, आमदार आहे, मी या, या ठिकाणी सांगतो.